संगमनेर चंपाषष्ठी उत्साहात, खंडोबा म्हाळसा शुभमंगल सावधान. येळकोटयेळकोटजयमल्हार. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त संगमनेरातील साळीवाडा येथील मल्हार मार्तंड खंडोबा मंदिरात मोठ्या भक्तिभावात व जल्लोषात खंडोबा म्हाळसा शुभमंगल सावधान विवाह सोहळा अत्यंत दिमाखात संपन्न झाला. यंदाच्या सोहळ्यात खंडोबा देवाचे मामा होण्याचा मान खंडोबा भक्त व व्यापारी MadanParkh यांना प्रदान करण्यात आला, तर म्हाळसा देवीचे मामा म्हणून संगमनेर मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांना मान देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही चंपाषष्ठी उत्सवाची रंगत अधिकच वाढली होती. खंडोबा देवाच्या पालखीची भव्य मिरवणूक साळीवाडा परिसरातून वाजत गाजत संपूर्णपणे शहरातून काढण्यात आली. मंदिरात दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12:30 वाजता हजारो भक्तांच्या उपस्थितीत खंडोबा व म्हाळसा यांचा शुभ विवाह पार पडला. विवाहानंतर आमदार अमोल खताळ व त्यांच्या पत्नी नीलम खताळ, देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि होलम राजा भक्त यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. सोहळ्यानंतर भक्तांनी पारंपरिक तळी भरणे व भंडाऱ्याची मुक्त उधळण करून वातावरण भक्तिरंगाने भरून टाकलं. मंदिर परिसर पिवळ्या रंगात न्हाऊन निघाला. भाविकांसाठी वांगे भरीत भाकरी व बुंदीचा महाप्रसाद ठेवण्यात आला होता. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज आपल्या संगमनेर येथे खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा चंपाषष्ठीनिमित्त आयोजित सालाबादाप्रमाणे याही वर्षी करण्यात आला होता. माझं नशीब समजेल, माझं भाग्य समजेल का आज या सोहळ्याला मला उपस्थित राहता आलं आणि मागच्या वर्षीपासून मी लाखो लाडक्या बहिणींचा भाऊ झालो आहे, परंतु मला आजपर्यंत माझ्या वयवर्ष 42व्यापर्यंत मला कधीच नवरीच्या मागे उभं राहण्याचं भाग्य, मामा म्हणून उभं राहण्याचं भाग्य लावलं नव्हतं. आज मला या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज या खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्यासाठी मामा म्हणून उभं राहण्याचं भाग्य लाभलं. त्याबद्दल मी या सर्व ट्रस्टींचं सर्वांचं खूप खूप आभार मानेल. अशाच प्रकारे खंडोबा महाराजांचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती आहे, तसाच सर्वांवरती राहिला पाहिजे. आपला शेतकरी बळीराजा सुखी झाला पाहिजे. सर्वांना याच खंडोबाराया चरणी प्रार्थना केली का माझ्या मतदारसंघातील सर्वांना सुख, दुःख, आरोग्य सगळ्या पद्धतीने त्यांच्या पाठीशी तू भक्कमपणे उभा राहा आणि ज्या ज्या पद्धतीने मला या परिसरासाठी, धर्माच्या कामासाठी, देवाच्या कामासाठी, जो जो विकासासाठी निधी देणे शक्य आहे त्याचा एक परिपाक म्हणून पर्यटन विभागाच्या माध्यमातून 20 लाख रुपये आपण या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पालकमंत्री, आदरणीय विखे पाटील साहेब असेल यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपण इथं 20 लाख रुपये दिला आहे. त्यामुळं जसं जसं मला शक्य होईल तसं तसं मी सहकार्य मदतीच्या भूमिकेत राहणार आहे. परंतु पुन्हा आज चंपाषष्ठीनिमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल आणि नेहमीच खंडोबारायाचा तसेच सर्व मल्हार भक्तांचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहावा अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमच्या खंडोबाला बिगर वरता, बिगर बोलता, बिगर मागता खंडोबाला आमच्या खताळ साहेबांनी देणगी दिली, यांचे आम्ही आभार मानतोय.
जयमल्हार.
यावेळी देवस्थानचे आप्पासाहेब केसकर, MadanParkh, होलमराजा काटकर, मंडळ प्रमुख तुकाराम काठे, गोविंद भरीतकर, संभाजी तनपुरे, भारत काळे, श्रीगोपाल पडतानी, पुरुषोत्तम जोशी आदी मान्यवरांसह खंडोबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahasatta News, Sangamner.